इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
कोणत्याही शहरात सार्वजनिक रस्त्यावरून लग्नाची वरात काढण्यासाठी स्थानिक पोलिसांची परवानगी बंधनकारक असते. वरातीमुळे रस्त्यावर वाहतूक कोंडी होऊन इतरांच्या जीवितास धोका होऊ नये हा त्यामागील हेतू आहे. दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रात्री दहा ते सकाळी सहा या वेळेत मोठ्या आवाजाचा साऊंड लावता येणार नाही, असे सोलापूर शहर पोलिसांनी स्पष्ट केले आहे. दरवर्षी सोलापूर शहरात दीडशेहून अधिक विवाह होतात. बहुतेक विवाह सोहळे बंदिस्त मंगल कार्यालयामध्येच होतात. तरी पण काही जण घराजवळील रस्त्यावरून धूमधडाक्यात वरात काढतात. काही वराती रात्री दहा साडेदहा वाजले तरी देखील सुरूच असतात. त्यावेळी फटाके उडवले जातात, मोठ्या आवाजाची साऊंड सिस्टीम लावले जातात. त्यामुळे परिसरातील रहिवाशांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रहिवासी, औद्योगिक, व्यावसायिक व शांतता क्षेत्रातील आवाजाची मर्यादा निश्चित झालेली आहे. याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात डीजे मुक्तीचा निर्णय शहर पोलिसांनी यापूर्वीच घेतलेला आहे. त्याचे पालन करणे सर्वांसाठी बंधनकारक आहे, अन्यथा संबंधितांवर महाराष्ट्र प्रदूषण कायद्याअंतर्गत कारवाई होऊ शकते, असा इशाराही पोलिसांनी दिला आहे. रस्त्यावरील रहदारीला अडथळा करून वरात काढणे, मोठ्या आवाजाची साऊंड सिस्टीम विनापरवाना लावणे कायद्याचे उल्लंघन आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रात्री दहा नंतर मोठ्या आवाजाचे साऊंड वाजवता येत नाहीत. डीजे मुक्तीमुळे शहर पोलिसांकडून डीजे किंवा खूप मोठ्या आवाजाचा साऊंड सिस्टीमसाठी परवानगी दिली जात नाही. कायद्याचे कोणी उल्लंघन करत असल्यास नागरिकांनी डायल एकशे बारावर संपर्क साधावा, असे आवाहन सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांनी केले आहे.